अग्नेय त्याच्या केबिनमध्ये रॉकीशी महत्वाच्या बाबींवर खूप गंभीर होऊन चर्चा करतच होता की तोच रॉकीचा फोन वाजला आणि इथे अग्नेयची रागीट नजर त्याच्यावर पडली. तो कामात असताना स्वतःही फोन सायलेंटवर टाकायचा, पण बाकीच्यांना शिव्या पडल्याशिवाय ही गोष्ट डोक्यात फिटच कुठे होत होती ना. आणि मग तो भडकला की बिचारा तोच विलन होऊन जायचा. मेलो, ठार मेलो. रॉकी, बॉसच्या केबिनमध्ये यायच्या आधी नेहमीच फोन सायलेंटवर टाकायला कसा विसरतोस तू? म्हणून तुझे फोन माती मोल होतात. आधीच हा जमदग्नी भडकलाय, त्यात तू अजून त्याच्या रागात पेट्रोल टाक, म्हणजे भडकाच उडू दे. रॉकीने मनातच स्वतःला शिव्या घालत हडबडून घाईतच फोन कट केला. त्याच्यावरचं नाव वाचायचेही त्याने कष्ट घेतले नाहीत. सॉरी बॉस, रॉकीने आवंडा गिळतच अग्नेयची माफी मागितली. पण कदाचित आज देवाला अग्नेय करवी त्याला मार खाऊ घालायचाच होता वाटतं, कारण त्याने फोन खिशात ठेवायला त्याचा परत फोन वाजला ना. तशी ह्यावेळी अग्नेयची टेबलवरची मूठ घट्ट आवळली गेली आणि त्याची नजर इतकी काही तीक्ष्ण झालेली की रॉकी सारखा तगडा सांडही हुब्या हुब्या थरथरायला लागला, कारण ज्याच्या नावातच आग होती मग त्याच्या नजरेतले अंगार किती तप्त असणार ह्याची कल्पनाच नको. पण ह्या ढोल्याला बुद्धी नको का? फोन वाजल्यावर परत सायलेंटवर करता आला नाही का ह्याला? की अग्नेयचा राग बघूनच डोकं बधीर झालं ह्याचं. बॉस, रॉकी त्याचा फोन आता शहीद होणार या भीतीने शेवटचं त्याच्या फोनला बघतच असतो की त्यावरचं नाव बघून इथे रॉकीने चमकून अग्नेयकडे पाहिलं. बॉस, आरव बाबांचा फोन आहे. रॉकीने स्क्रीनवरचं नाव अग्नेय समोर धरत सुटकेचा श्वास घेतला. कधी नव्हे ते हे मुसीबतचं पोतं त्याच्या काहीसं कामाला आलेलं, नाहीतर दुसरा कोणाचा फोन असता तर त्याच्या मोबाईलची आता तो शोकसभा करत असता. पण त्याला काय माहित ना, या मुसीबतच्या पोत्याने त्याला हार्ट अटॅक आणायलाच फोन केलाय ते. आरव, काय करू मी तुझं? I just kill you one day. इथे त्रास देतो म्हणून ह्याला लवकर घरी पाठवत असतो मी, पण हा घरी गेल्यावरही शांत बसत नाही. ओ गॉड, आता मला बघत बसण्यापेक्षा त्याला बघ. गॉड नोज आता काय पराक्रम केले त्याने. अग्नेयने चिडतच चेअरला मागे टेकून त्याचा टाय लूज केला आणि इथे रॉकीने पटकन फोन उचलून कानाला लावला.
रॉकी दादा, फोन उचलायला इतका टाइम लागतो का? रॉकीने काही विचारायच्या आधीच आरवनेच तिथून फायरिंग सुरू केली. ते बघून रॉकीने एक नजर अग्नेयकडे पाहून हातातल्या फोनवरही नजर टाकली. इथे हे दोन्ही भाऊ माझ्याच राशीला आलेत का? बॉसचं तर मी समजू शकतो, ते मला काहीही बोलू शकतात, पण हे नवाब तर एक दिवस माझीच लंका लावणार आहेत. रॉकीने मनातच नकारार्थी मान हलवत उसासा सोडला. बिचारा रॉकी, एक भाऊ सुखाने जगू देत नाही तर तो दुसरा आनंदाने मरूही देणार नव्हता. दादा, जर मी कंटिन्यू फोन करतोय म्हणजे काहीतरी एमर्जन्सी असणार ना? अरे जर तू आग लागल्यावरच पाणी घेऊन नाही आलास तर नंतर फायर ब्रिगेडला बोलावून तरी काही उपयोग आहे का? आरवचा फुललेला श्वास बघून रॉकीच्या कपाळावर एक वक्ररेषा उभी राहिली. तरी बरं फोन स्पीकरवर नव्हता, नाहीतर याची ही अतिची बडबड ऐकून पुढच्या क्षणाला अग्नेयच्या रागाने रॉकीचा फोन नक्कीच शहीद झाला असता. बाबा, आधी शांत होऊन सांगाल का काय झालंय? अग्नेय समोरून रॉकीने थोडं बाजूला होत अगदी हळू आवाजात विचारलं. नाहीतर या मुलाने असाच टाइमपास करायला फोन केला असेल तर नक्कीच अग्नेय घरी गेल्यावर ह्याचं काही खरं नव्हतं. काय झालंय हे विचारण्यापेक्षा काय व्हायचं बाकी राहिलंय ते विचार. आरवने रागात फुसफुसतच रॉकीला खोचकपणे उत्तर दिलं. पण त्याच्याही अंगात किती ते गुण म्हणायचे, पटकन सांगून मोकळाही होत नव्हता तो. बरं सांगा काय व्हायचं बाकी राहिलंय? रॉकीला तर समोरचा आगीचा गोळा तापायच्या आधी या पलीकडच्या सुनामीलाही शांत करायचं होतं. ती भाईची गुणी लुना गार्डनमध्ये सिंहाभोवती घिरट्या घालत बसलीये आणि कुणाला तिच्या जवळही येऊ देत नाही आहे. तिचे ते ट्रेनी आणि ते बिनकामाचे केअरटेकरही तिला कंट्रोल करू शकत नाही आहेत. पलीकडून आरवचा एकूण एक शब्द जस जसा रॉकीच्या कानावर पडत होता तस तशी त्याच्या चेहऱ्यावर मूर्तिमंत भीती उमटत चाललेली. ती अग्नेयाच्या तीक्ष्ण नजरेतून सुटली नाही. रॉकी, what happen? अग्नेयाचा तो करारी आवाज ऐकून रॉकीने घाबरत त्याच्याकडे बघितलं. तो नजरेत हजारो प्रश्न घेऊन गंभीर मुद्रेने त्याच्याकडेच पाहत होता. पण आत्ता या आगीला कसं सांगायचं हेच त्याला कळेना. अरे वा, उत्सव मूर्ती तिथेच आहेत का?
त्यांना त्यांच्या लुनाच्या पराक्रमाच्या गाथा ऐकवा, म्हणजे त्यांना समज येईल एका वाघाला पाळणं किती रिस्की असतं ते. पलीकडून अग्नेयचा आवाज कानावर पडताच आरव अजूनच चिडला आणि त्याने रागातच फोन कट केला. आता जेवढी हिंमत त्याने रॉकीला ऐकवण्यात दाखवली होती ती जर त्याच्या भाईसमोर दाखवली असती तर आरव बाबांना मानलं असतं बरं आम्ही. Rocky, are you dumb? I am asking you something, answer me damn it. रॉकीच्या डोळ्यातली भीती अग्नेयचं हृदय धडधडून सोडायला पुरेशी होती, पण तो स्टॅच्यू सारखा तसाच उभा बघून अग्नेयचे पेशन्स लेवल मात्र कमालीचे संपत आलेले. म्हणून आता रागातच त्याने रॉकीवर ओरडत त्याच्या टेबलवर मूठ आपटताच क्षणातच त्या काचेच्या टेबललाही हलकी चीर गेली. ते बघून रॉकी दोन पावलं मागे झाला. त्याच्या चेहऱ्यावरचे बिथरलेले एक्सप्रेशन अग्नेयला धोक्याची घंटा देत होते. म्हणूनच तर इतका हायपर झालेला तो. बॉस, ते सिया बेबी. रॉकीच्या तोंडून सियाचं नाव ऐकून अग्नेय ताडकर खुर्चीवरून इतक्या काय जोरात उठला की ती खुर्ची मागे जाऊन एका टेबलला आपटली आणि त्यावरचा फ्लॉवर पॉटही खळकन खाली पडला. सिया, सिया what? काय झालं तिला? अग्नेयने येऊन रागातच रॉकीची कॉलर पकडली. सियाच्या फक्त नावानेच जणू त्याचं हृदय क्षणभर बंद पडल्यासारखं वाटलं त्याला. श्वास जड होऊन त्या फुल एसी रूम मध्येही त्याच्या कपाळावर दरदरून घाम जमा झाला. ती एकटीच होती जी या पहाडाला झुकवण्याची ताकद ठेवत होती, पण त्याच्या त्या रक्ताळलेल्या डोळ्यातला लाल भडक राग बघून रॉकीच्या तोंडातून धड शब्दही फुटेनात. अग्नेयच्या चेहऱ्यावरची तडतडून टम्म फुगून वर आलेली शीर बघून रॉकीने घाबरून डोळेच मिटून घेतले. बॉस, ते बेबी गार्डन, लुना. बस. त्याच्या त्या तीन मोजक्या शब्दांनी आता मात्र अग्नेयचा जीव घशात आला. कंठ भीतीने अगदी सुकून आला त्याचा. त्याला हे तर माहीत होतं लुना त्याच्या जानाला काही करणार नाही, पण लुनाला बघून त्याची सिया किती घाबरली असेल ह्याची त्याला कल्पनाही करवत नव्हती. आधीच लहानपणापासून बघत आलेल्या खडतर आयुष्यामुळे तिचं मन अगदीच कमजोर झालेलं. मग समोर इतक्या मोठ्या वाघाला बघून तर नक्कीच तिचं रडणं सुरू झालं असणार, हे तर त्याला कळून चुकलं. आत्ता मात्र जास्त विचार करण्याचा त्याच्याकडे टाइम नव्हता. तो तसाच रॉकीची कॉलर सोडून तडक बाहेर पळाला.
कारण पुढची सिच्युएशन त्यालाच हँडल करावी लागणार होती. इकडे लुणाला असं सियाच्या भोवती प्रदक्षिणा घालताना बघून आरव, नित्या आणि आजीचे श्वास घशात अडकलेले. सिया तर त्या लुणाला बघून अंग आकसून एका जागी स्तब्ध झाली होती. तिच्या डोळ्यातून मात्र अविरत अश्रू वाहत होते, पण तिला लुणाची भीतीही इतकी वाटत होती की डोळ्यातून फक्त मुका अश्रू गाळायचं काम चाललं होतं तिचं. अगं ए बाई, बस कर ना, पाय दुखत नाहीत का तुझे? अजून तिच्या भोवती अशा किती प्रदक्षिणा घालणार आहेस? हे बघ, मी काय तुला घाबरत वगैरे नाही काय, म्हणून उगाच मला राग आणू नकोस, नाहीतर तुझ्या नाकातल्या मिशा उपसून तुझ्याच कानात गुदगुल्या करेन मी. आरव लांबूनच लुणाकडे बोट करून बोलतच होता की त्याचं पुढचं वाक्य ऐकून आजीने डोक्यावर हातच ठेवला. नित्याचंही तोंड बघण्यासारखं झालं. हे आमचं ध्यान आहे तर फुसकी बॉम्ब, पण मिजाज मात्र साहेबांचे न्यूक्लिअरच्या बराबर आहेत. आजीला तर तिच्या नातवाची फाटलेली बघून हसूच आलं. रत्ताळ्या, उगाच फेका मारणं बंद कर. त्याची नौटंकी बघून आजी चिडलीच त्याच्यावर. ए म्हातारे, फेका काय फेका, उगाच मला हलक्यात घेऊ नको काय, तुला अजून माझा राग माहीत नाही आहे. आरवच्या थोबड्यावरचा भीतीयुक्त ॲटिट्यूड बघून नित्याने मनातच उसासा सोडला. असं मग मी काय म्हणते, तुझा राग इतकाच वाढीव आहे आणि तू या मोठ्या मांजरीला घाबरतही नाहीस, तर जा, जाऊन सियाला घेऊन ये. आजीच्या या टोमण्यावर आरवने रागातच तिच्याकडे पाहिलं. आजी, एवढीही निष्ठुर बनू नको ग, निदान ती सियाला काही करत तरी नाही आहे, पण मला थोडी असंच सोडणार आहे ती. इथे ही लोक ज्यांनी तिला ट्रेन केलंय, जे तिची केअरटेकर आहेत, त्यांनाही ती पुढे येऊ देत नाही आहे. तिथे मला समोर उभा तरी करणार आहे का? बघ बघ कशी रागात बघतीये ती माझ्याकडे, जणू मी तिचा आवडता लॉलीपॉप चोरून खाल्लंय. आरवने त्याच्याकडे बघून गुरगुरणाऱ्या लुणावर नजर टाकत तो रागातच बोलला, पण त्याच्या इवल्याशा रागाचा त्या मुक्या प्राण्याला काही फरक पडणार होता का?
ती तर फक्त तिच्या मॉम भोवती फिरत होती. आता ती वेगळी गोष्ट, तिच्या मॉमलाच माहीत नव्हतं हे तिचंच बाळ आहे म्हणून, नाहीतर आतापर्यंत मम्मा कोमात गेली असती. नित्या तर केव्हाची लांबूनच सियाला धीर देण्याचा प्रयत्न करत होती, पण तिच्या धीर देण्याने बिचाऱ्या सियाला असा कितीसा धीर येणार होता ना. आणि तुम्हाला तर भाई असाच मजा मारायला पगार देतो ना, तुमच्यावर आणि हिच्यावर महिन्याला कितीतरी करोड खर्च करतो तो, मग तुमच्या नाकाखालून इतका नाजूक प्राणी सुटलाच कसा? त्यात आताही ती तुम्हालाही जवळ येऊ देत नाही आहे. नक्की कसली ट्रेनिंग देत आहात तुम्ही हिला? ऐकायची की न ऐकायची? आरवचा तो भडकलेला अवतार बघून त्या लोकांनी तर मानाच खाली घातल्या. इतकंच काय तर आजी ही गपगुमान शांतच बसली, नाहीतर आत्ता त्याची फायरिंग उगाच त्यांच्यावर बरसायची. सॉरी बाबा, पण इतक्या वर्षात असं पहिल्यांदा झालंय की बेबी लुनाने आमचं ऐकलं नसेल. बट don't वरी, ती मॅडमला बिलकुल हार्म करणार नाही. तिला फक्त त्यांच्या जवळ राहायचं आहे. तो ट्रेनर आरवला शांततेत समजवू पाहतो. तुमची बेबी लुना कोणत्या अँगलने बेबी दिसतीये तुम्हाला? नीट बघा तिच्याकडे, तुमच्यासारखे 10 मुस्तंडे खाऊन पचवेल ती. आरवची चिडचिड आता शिगेला पोहोचली होती. अहो तुम्ही आता माझ्या समोर याच फक्त, तुम्हाला आज काय मी सोडत नसते. सियाचं मन आतून जितकं घाबरलं होतं त्याहूनही जास्त आत्ता तिला अग्नेयचा राग आलेला. त्याच्याच तर कृपेने या वाघिणीच्या जबड्यात अडकलेली ती. सिया तर मनातल्या मनात अग्नेयाला शिव्यांची वाखोली वाहतच होती की तोच समोर अगदी हवेच्या झोतासारखा त्याच्या गाड्यांचा ताफा येऊन थांबला. तसा इथे सर्वांनी सुटकेचा श्वास सोडला. पण आता त्या केअरटेकर आणि ट्रेनरची हालत मात्र खराब झालेली. जाना सियाच्या बाजूला लुनाला बघून अग्नेयला धस्सच झालं. तसा तो घाईतच कार बाहेर पडला, पण त्याला स्वतःच्या दिशेने येताना बघून सियाने रागात तोंडच फिरवलं आणि त्याला पाठमुरी उभी राहिली. ते बघून इथे अग्नेयच्या हृदयात हलकी कळ उठली ना. त्याच्या जानाची नाराजी त्याला सहनच होणार नव्हती. त्याने एक नजर त्या ट्रेनी आणि केअरटेकरकडे कटाक्ष टाकला, पण त्याच्या नजरेतला अंगार बघायला त्यांच्या माना वर तरी हवे होत्या ना.
पण आता मात्र तो खूपच खवळला होता. कोणालाच सोडणार नव्हता तो. रॉकीही त्याचा राग बघून लांबच उभा राहिला. प्रिन्सेस, तो डायरेक्ट सियाजवळ यायला ह्यावेळी लुना त्याच्याही मध्ये येताच त्याच्या भुवया आकसल्या ना. लुना, तिने त्याचा रस्ता अडवलेला बघून तो रागात तिच्यावर ओरडलाच. तशी लुनाही जोरजोरात इकडे तिकडे घिरट्या घालत गुरगुरू लागली. जणू तिला सध्या तिच्या मॉमपाशी कोणाला जाऊ द्यायचं नव्हतं. तिचा तो भडकलेला अवतार बघून अग्नेयही अवाक झाला, पण तिची मनस्थिती तो भलीभाती समजू शकत होता. Luna, relax, she is my wife. मी तिला हर्ट नाही करणार. अग्नेयने त्याचे दोन्ही हात तिच्या समोर करत तो तिला शांततेत समजवत एक एक पाय पुढे टाकत होता. कोणतीही घाई करून त्याला चालणार नव्हतं. भलेही ती सियाला हर्ट करणार नव्हती, पण रागात बाकी कोणाला अटॅक करायलाही ती ऐकणार नाही याचीच अग्नेयला भीती होती ना. पण अग्नेय बाबू विसरले वाटतं, ती त्याचीच तर लुना होती. त्यामुळे त्याचे प्रत्येक डावपेच भलीभाती जाणून होती ती. आत्ताही त्याची चाल ओळखून लुना त्याच्यावरही गुरगुरली. तशा अग्नेयच्या कपाळावरच्या आट्या गडद झाल्या ना. Luna, don't argue with me and go back to your home. ह्यावेळी अग्नेयने थोड्या चढ्या आवाजात तिला ऑर्डर देताच तिच्या डोळ्यातला राग मावळून त्यात वेदना उमटली. ते बघून अग्नेयलाही वाईट वाटलं. तिला काय हवंय कळत होतं त्याला. भुरट्या, नक्कीच तुझ्या भाईच्या मेंदूवर परिणाम झालाय वाटतं. जिथे हा प्राणी घरातल्या माणसांशी धडाचं बोलत नाही, तिथे तो एका मोठ्या मांजराशी बोलतोय. म्हणजे आता तर हद्दच झाली म्हणायची. कुठे कुठे आहे ती सुवर्णा? आत्ता मला जाणूनच घ्यायचं आहे. ह्याच्या टाईमला नेमकं तिने काय खाल्लेलं जे असं रसायन जन्माला आलंय. आजी तर अग्नेयाचं हे रूप बघून रडायचीच बाकी होती. पण तिचं म्हणणं पटत असलं तरी आरवने चक्क आज कोणतीच अमूल्य टिप्पणी दिली नाही. अग्नेय आत्ताही लुणाला बोलण्यात गुंडाळत एकदम सावधगिरीने एक एक पाय पुढे टाकत तिच्या जवळ आला आणि ती काही रिॲक्ट करायच्या आधीच त्याने पटकन तिच्या डोक्यावर प्रेमाने हात फिरवायला सुरुवात केली. तशी लुनाही सवयीप्रमाणे मागे दोन पायांवर टेकून बसली. लुक लुना, तिला आता शांत झालेलं बघून अग्नेयने दीर्घ श्वास घेत तो तिच्या समोर गुडघ्यावर बसला.
ते बघून बाकीच्यांचे डोळे सताड उघडे होऊन खोबणीतून बाहेर पडायचेच बाकी राहिले, कारण ती ग्रेट अग्नेय अग्निहोत्री चक्क कोणासमोर तरी वाकले होते. पण त्यांना काय माहित ना, त्याचं त्याच्या जानावर प्रेमच इतकं होतं की तो तिच्यासाठी काहीही करू शकत होता. मग तिच्यासमोर त्याचा ॲटिट्यूड आणि ऑराही त्याला मॅटर करत नव्हता. सियाची तर त्याच्याकडे अजूनही पाठ होती, म्हणून तिने ह्या अग्नेयाला अजून बघितलं नव्हतं. बघितलं असतं तर नक्कीच नव्याने त्याच्या प्रेमात पडली असती. Luna, I know you want to meet your mom, but baby, you have to take some patience. Look at your mom, she scared to you, but don't worry, I handle her. And after that we both are coming to meet you as soon as possible. Okay? Agneya तिच्याशी इतक्या काय हळू आवाजात बोलत होता की त्याचं बोलणं त्याच्या लुणाशिवाय कोणाच्याच कानावर पडणार नव्हतं. त्याचं ऐकून लुणाच्या निराश पडलेल्या नजरेत हलकी चमक आली आणि ती आनंदाने दहाडली. ते बघून अग्नेय तिच्या डोक्यावर थोपटत मनात हसतच उभा राहिला. तशी लुणाही सियाच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघून तिथून आल्यामार्गी जाऊ लागताच तिचे ट्रेनी आणि केअरटेकरही तिच्या मागे गेले. तेव्हा कुठे जाऊन बाकीच्यांचं ताटलेलं शरीर सैल पडलं असेल. हुश, गेली बाबा एकदाची. आरवचे हे शब्द कानावर पडायला सियाने मागे वळूनही न बघता ती रडतच तशीच तिच्या रूमकडे पळाली. जाना तसा अग्नेयही काळजीने घाईतच तिच्या मागे गेला. अग्नेय जसा तिच्या रूममध्ये आला त्याला त्याचा पाखरू बेडवर उपडी पडून मुसमुसताना दिसलं. तिला असं रडताना बघून त्याचंही मन हळहळलं. तिचे हे अश्रूच तर त्याचा सर्वात जास्त जीव घ्यायचे ना. प्रिन्सेस, दरवाजा बंद करून तो तिच्याजवळ आलाच होता की हात हात नका लावू मला आणि माझ्याशी बोलूही नका. सियाने रागात उठून बसत डायरेक्ट त्याचा हात झटकला. पण आता तिचं रडणं खूप जोमात सुरू झालेलं. सिया, आधी तर ते रडणं थांबवशील का? आणि मी काय सांगतोय ते एकदा नीट ऐकून घे. अग्नेयला सियाने हात झटकल्याचा राग तर आला होता, पण त्याने त्याच्या वर येणाऱ्या रागाला क्षणातच दाबून टाकलं. नाहीतर त्याच्या या नौटंकी वाईफचा रडगाण्याचा प्रोग्राम इतक्यात काय आवरला नसता.
नाही, आत्ता मला तुमचं काही एक ऐकायचं नाही. तुम्ही खरंच स्वतःला रावण समजून राहिले का? तुम्ही चक्क एका वाघाला पाळलात. माझा तर विश्वासच बसत नाही आहे. म्हणजे जगातले कुत्रे मांजर लोप पावले होते का, जे तुम्हाला वाघाला पाळावं लागलं? तिचं बोलणं ऐकून अग्नेयला खरं तर हसूच आलं, पण आत्ता हसला असता तर त्याचं काही खरं नव्हतं. जाना, first of all stop crying बाबा. तुला माहीत आहे ना, तुझ्या डोळ्यात मी पाणी बघूच शकत नाही. अग्नेयने तिच्यासमोर बसत तिचे डोळे पुसले. तशी ती रडतच त्याच्या मिठीत शिरली. तिच्या शरीराची होणारी कंपन जाणवताच ती किती घाबरलीये ह्याची त्याला कल्पना आली. तसं त्यानेही तिला त्याच्या छातीशी ओढून घेतलं. अहो, असं कोणी वागतं का? त्याने मला खाल्लं असतं तर काय केलं असतं तुम्ही? सियाच्या या निरागस बोलण्यावर अग्नेयाला तिच्यावर किती ते प्रेम आलं. तिने तुला नसतं खाल्लं बाळा, because she loves you. अग्नेयाच्या या बोलण्यावर सियाने चमकून त्याच्याकडे पाहिलं तर त्याने होकारार्थी मान हलवली. पण तरी मी तर घाबरली ना. सियाचा खालचा ओठ परत बाहेर येताच अग्नेयने लगेच नजर फिरवली. सध्या ती रडत असताना तिच्या ओठांवर तो कोणताच अत्याचार करू शकत नव्हता, म्हणून त्याने आवंडा गिळत स्वतःच्या उमाळून येणाऱ्या भावनांना शांत केलं. बरं मला सांग, मी काय करू की तुला चांगलं वाटेल? सध्या तिला शांत करणं त्याची पहिली प्रायोरिटी होती. मी बोलेन ते तुम्ही ऐकणार का? त्याचं बोलणं तिची धाकधूक वाढवून गेलेलं, पण तिला उत्तराखेरीज त्याने तिचे केस मागे करत तिच्या कपाळावर दीर्घ ओठ टेकवले. त्याच्या या कृतीवर त्याचा होकार तर समजला तिला. तशी तिने पूर्ण हिंमत एकवटत तिची डिमांड सांगितली. तुम्ही आजींनी डायनिंग टेबलवर सांगितलेली गोष्ट ऐका, बाकी मला काही नको. मग काय वाटतं तुम्हाला, अग्नेयने ती गोष्ट कबूल करावी की नाही हे तुमचे कमेंट्सने मला नक्कीच कळवा. त्यावर मी पुढचा पार्ट कसा हवा ह्याची थोडीशी शहानिशा करेन. आणि आजचा हा भाग जर तुम्हाला आवडला असेल तर भरभरून कमेंट्स करून कळवा आणि खूप सारे लाईक्स द्या आणि खूप साऱ्या लोकांसोबत ही स्टोरी शेअरही करा. आणि ज्यांनी कोणी अजून माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी आठवणीने सबस्क्राईब करा.